City News, वसा जनसेवेचा.
सातासमुद्रापार असलेल्या अमेरिकेचा खेळाडू यांनी भारतात येऊन धनुर्विद्येचे धडे दिलेत. जगभरात धनुर्विद्येचं प्रशिक्षण देणाऱ्या शेकडो इन्स्टिट्यूट आहेत, मात्र तरीही या खेळाडूनं बुलढाण्यातील आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त प्रशिक्षक चंद्रकांत इलग यांच्या मार्गदर्शनात सराव करण्याचा निर्णय घेतला आणि थेट त्याच्या आईसह बुलढाणा गाठले. निशांत राजेश सत्यबोलू असं या भारतीय वंशाच्या अमेरिकन खेळाडूचं नाव आहे. निशांत अमेरिकेच्या टेक्सास प्रांतातील रहिवासी आहे. सध्या तो बायोमेडिकल इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षाचा विद्यार्थी आहे. निशांतला अमेरिकेत इंडोर खेळण्याचा अनुभव होता. आउटडोअर खेळण्याचा अनुभव घेण्यासाठी भारतात आला. आंतरराष्ट्रीय खेळाडू प्रथमेश जावकार याला इलग सरांनी ज्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं त्यापासून प्रभावित झाल्याचं निशांत म्हणाला. अमेरिकेत होणाऱ्या स्टेट चॅम्पियनशिपमध्ये विजय मिळवण्याचं त्याचं ध्येय आहे. City News Buldhana.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.